कुर्ला विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकर यांच्या सहयोगातून श्री कुलस्वामिनी सेवा प्रतिष्ठानच्या वतीने कुर्ला पूर्व नेहरू नगर येथील हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे समाज केंद्र येथे रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता ते दुपारी 2 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सामान्य लोकांच्या आरोग्य संपन्न भविष्यासाठी आणि मानवसेवेच्या उद्देशाने श्री कुलस्वामिनी सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने एक भव्य रक्तदान शिबिर तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रक्तदान शिबिर, ऑर्थोपेडिक सल्ला, सांधे हाडांचे आजार याविषयी तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन, हाडांची घनता तपासणी, ब्लड प्रेशर आणि डायबिटीज तपासणी व औषध सल्ला, फिजिओथेरपी सल्ला, सांधेदुखी व स्नायूंशी संबंधित समस्यांवर उपाय असे विविध सर्व तपासण्या पूर्णतः मोफत करण्यात आले.
इथे भव्य आरोग्य हे कॅम्प आयोजन केलेले आहे जय मंगेश कुडाळकर यांनी. आणि आपण बघू शकता की श्री कुलस्वामिनी सेवा प्रतिष्ठान यांनी एक चांगला उपक्रम राबवला आहे. आणि आज इथे आपण बघतो तर भव्य रक्तदान शिबिर आहे. त्याच पद्धतीने इथे बोन मॅरो डेन्सिटी प्रकार पण इथं जो असतो, जो हाडांमधला घनता मोजतो आपण, ते इथे आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सोमया हॉस्पिटलतर्फे इथे ऑर्थोपेडिकच्या आणि HA camp आणि फिजिओथेरपी हे कॅम्पसुद्धा चालू केलेला आहे. तर मी तमाम नेहरूनगरवासियांना सांगू इच्छितो की प्रत्येकाने येऊन इथे कॅम्पचा लाभ घ्यावा आणि याचं सर्व मार्गदर्शन केलेलं आहे मंगेश कुडाळकर दादांनी.
आजच्या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने उपस्थित या ठिकाणी कुर्लावासीय आमचे युवा नेतृत्व जय मंगेश कुडाळकर आणि आमचे खंबीर नेतृत्व माननीय आमदार मंगेश कुडाळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आज हा आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी कुर्लावासीय बहुसंख्येने उपस्थित आहेत आणि रक्तदानाला आणि इतर सर्व ज्या आरोग्याच्या गोष्टी आहेत त्या संदर्भात इथं तपासणी सुरू आहे. आणि याबद्दल मी दोन्ही मान्यवरांचं, जय कुडाळकर आणि मंगेश कुडाळकर साहेबांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण या ठिकाणी बघितलेला प्रतिसाद बघून खरोखर लोकांना जी आवश्यकता आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांनी आरोग्यासाठी आज जे कार्यक्रम उपलब्ध केला त्याबद्दल मी दोघा मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो व इथे येणाऱ्या सर्वांचं शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद. आज या ठिकाणी आमचे कार्यकुशल आमदार माननीय मंगेशभाई कुडाळकर, त्याचप्रमाणे आमचं युवा नेतृत्व जय मंगेश कुडाळकर, त्यांचं जे कुलस्वामिनी सेवा प्रतिष्ठान आहे त्याचे ते ट्रस्टी आहेत आणि त्यांच्याच आयोजनाने, त्यांच्याच मार्गदर्शनाअंतर्गत आज हे जे आरोग्य शिबिर आहे आणि रक्तदान शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्याकरिता आमचे हे डॉक्टर्स कुलदीप सर आणि आमचे डॉक्टर हे जे सिनियर डॉक्टर आहेत तेही त्यांच्याच नेतृत्वाखाली, त्यांच्याच मार्गदर्शनाने ॲक्च्युली हे सगळं होत आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि ह्या आजच्या कार्यक्रमाला खूप नेहरूनगरवासियांचाच नव्हे तर कुर्ला विधानसभेमधील सर्वच नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे पदाधिकारी देखील महिला, पुरुष आणि युवा सेनेचे सर्वच या कार्यक्रमासाठी तुम्ही बघत असाल तर सर्वांनीच ह्याला त्यांचं योगदान आहे, त्यांचं सहकार्य आहे. त्यामुळे हा असा एकदम चांगला कार्यक्रम झालेला आहे. आणि मला वाटते आत्तापर्यंत जर तुम्ही रक्तदानाचा जर तुम्ही काउंट घेतलात तर मला वाटते तो सकाळी 10 वाजता आपण चालू केलेला आहे, तर मला वाटतं एका तासामध्ये, एक दीड तासामध्ये एक 30-35च्या वरती काउंट गेलेला आहे. आणि आम्ही अपेक्षा करतो की 3 वाजेपर्यंत ह्याच्यामध्ये मोर दॅन 100 आम्ही आपण तर 100चा जो आकडा आहे तो नक्कीच मिनिमम 100 असा आम्ही पार नक्कीच करू. आणि सर्व जे नागरिक ह्याला स्वतःहून जे सरसावून जे येत आहेत रक्तदानाला आणि डॉक्टरची टीम आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची टीम यांचे मी खरोखरच मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. श्री कुलस्वामिनी प्रतिष्ठान आयोजित रक्तदान शिबिर आज आयोजित केलं आहे आणि अतिशय उपयुक्त असं हे रक्तदान शिबिर आहे. गरजूंना आणि सगळ्यांनाच मदत होणार आहे याची. त्यामुळे खूप छान आयोजन आहे, नियोजन पण खूप छान केलेलं आहे. डॉक्टर आणि इतर सगळे सहकारी यांची पण खूप मदत झाली आहे. Thank you.
आज आपल्या बाळासाहेब ठाकरे समाज केंद्रामध्ये आपण श्री कुलस्वामिनी सेवा प्रतिष्ठानच्या मार्फत आपण एक रक्तदान शिबिर आपण इकडे आयोजन केलेले आहे आणि ह्या रक्तदान शिबिरामध्ये आपण विविध प्रकारचे आपण चिकित्सा वगैरे पण इकडे उपलब्ध आहेत, जेणेकरून येथील नागरिकांना चांगली ही सेवा आपण उपलब्ध करून दिली आहे आणि ते पण चांगल्या ट्रस्टच्या माध्यमातून, म्हणजे सोमया चॅरिटेबल ट्रस्ट ही आपल्या सर्वांच्याच माहितीची एक चांगलं ट्रस्ट आहे आणि यांचे सगळे डॉक्टरही चांगले आहेत आणि त्यांच्याकडून आपल्याला ही सेवा आपल्याला उपलब्ध करून दिल्या जात आहे आणि अशा प्रकारच्या अनेक सेवा आपण आपल्यासाठी उपलब्ध करून देऊ. श्री कुलस्वामिनी सेवा प्रतिष्ठान व आमचे आमदार मंगेश कुडाळकर यांच्या सहकार्याने.
महाराष्ट्र साहब को पहला मैं thanks बोलना चाहती हूँ. साहब अच्छा अच्छा काम कर रहे. ये ब्लड डोनेट के लिए कितना दिन से मैं सोच रही थी, साहब ने ये मौका दिया. Thank you साहब.
छान आहे सुविधा आणि व्यवस्थित हे केलं, मला दाखवलं आणि तपासलं पण चांगलं आणि सर्व हे चांगलं सांगितलं आहे. औषधं वगैरे, फिजिओथेरपिस्ट पण हे केलं आहे, दाखवलं आहे मला.
फिजिओथेरपी केली. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपल्या श्री मंगेशजी आमदार कुडाळकर साहेबांनी जो आरोग्य शिबिर लावलेला आहे तो पूर्ण Mumbai त आम्हाला सगळ्यांना आव्हान आहे, पूर्ण Mumbai मध्ये हे असे शिबिर आपण लावले पाहिजे. सरांचे जे काय ध्येय आहेत, उद्देश आहेत, फक्त कुर्ला नेहरूनगर किंवा विभाग क्रमांक 8साठी नसतात, ते पूर्ण Mumbai त किंवा इतरही बाहेर देशात सगळ्यांना एक मेसेज आहे की आपण असे आरोग्य शिबिर लावले पाहिजेत. ज्याप्रमाणे आज आमच्या शिबिरचं जे आहे जोश आणि सगळ्यांना उत्साह जे वाटतंय, कुर्ला नेहरूनगर रहिवासी आहेत, चुनाभट्टी, इतर खूप ठिकाणून आलेले आहेत, जो प्रसार केलेला आहे जो आरोग्य शिबिरचा, त्याच्यासाठी मी श्री आमदारजी मंगेशजी कुडाळकर, त्यांची पूर्ण टीम, त्यांचं खूप धन्यवाद करते. आणि आरोग्य हा आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे.
यासाठी कोणी दुर्लक्ष करू नये. ही सोय फ्रीमध्ये, फुकटमध्ये केलेली आहे. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि अशा आरोग्य शिबिरमध्ये प्रत्येक माझ्या सदस्यांना किंवा इतर सगळ्या नागरिकांना माझं आव्हान आहे, अशा ठिकाणी आपली स्वतःची ही हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे. आपला परिवार पूर्ण आपल्या जबाबदारीवर असतं, तर जबाबदारीने आपला चेकअप करत राहा. असे आरोग्य शिबिर व्हायला हवेत आणि आमचं आव्हान असंच आहे, इतर सगळ्यांनीही या शिबिरप्रमाणे इतर सगळ्या ठिकाणी शिबिर करत राहूया, एकमेकांना सहकार्य. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।